घरातल्या तांदळाच्या डब्यामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. 7 दिवसामध्ये तुम्हाला चमत्कार दिसेल, फरक दिसेल आणि तुम्हाला अचानक धनलाभसुद्धा होऊ शकतो. चारही बाजूंनी पैशांचा पाऊस पडू शकतो. हा उपाय केल्यावर तुम्ही पाहाल की तुमच्या जीवनात धन तर येईलच, त्याबरोबरच सुख शांतीसुद्धा येईल. असा कोणता उपाय आहे चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा उपाय तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. रोज जरी हा उपाय केला तरी चालेल, पण शुक्रवारच्या दिवशी याचा परिणाम जास्त होतो. कोणीही हा उपाय करू शकतं. शुक्रवारच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. घरातील जो तांदळाचा डबा आहे त्या डब्यामध्ये तुम्हाला खडीसाखर ठेवायची आहे. प्लास्टिकच्या पिशवीत खडीसाखर ठेवून ती पिशवी तांदळाच्या डब्यात ठेवू शकता किंवा जर तुमच्याकडे एखादी छोटी चांदीची वाटी असेल तर त्यातसुद्धा ही खडीसाखर तुम्ही ठेवू शकता आणि ती वाटी तुम्ही तांदळाच्या डब्यात ठेवू शकता. खडीसाखर ही शुक्रग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे तुमच्या कुंडली शुक्रग्रह मजबूत होतो आणि शुक्रग्रह मजबूत असेल तर तुमची आर्थिक स्थिती चांगली राहते आणि उत्तम राहते. तांदळाचा संबंध चंद्रग्रहाशी जोडला जातो. त्याचा प्रभाव मनुष्याच्या मनावर आणि शरीरावर होतो. आपलं मन शांत असेल तर आपण योग्य निर्णय घेऊ शकतो, त्यामुळे आपली योग्य निर्णय घेण्याची क्षमतासुद्धा वाढते. ज्या क्षेत्रात प्रगती करायची असेल त्या क्षेत्रात तुमचं मन लागेल. काही वेळा असं होतं की आपली नोकरी व्यवसायात मन लागत नाही, जिथून पैसा येणार असतो तिथे तुमचं मन लागत नाही. त्यावेळी शुक्रग्रहाच्या पाठबळाची गरज असते. शुक्रग्रह मजबूत असेल तर तुम्हाला काही दिवसातच फरक जाणवेल. घरात पैसा येऊ लागेल आणि कामामध्ये तुमचं मन लागू लागेल. मेहनत तर तुम्हाला करायचीच आहे, पण तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेल. पैसा घरात आल्याने तुम्हाला घरात सुख, शांती, आनंदसुद्धा मिळेल. भांडणं कमी होतील, घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम वाढेल. याचं शुक्रग्रहाला मजबूत करण्यासाठी असे काही उपाय केले जातात. त्यातलाच आणखी एक उपाय म्हणजे शुक्रवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला खडीसाखर अर्पण करणे आणि त्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालणे. याचे देखील असेच फायदे पाहायला मिळतात. घरामध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य या सगळ्यांची प्राप्ती होते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.